नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल उखाणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. रावांचे नाव घेण्याची हीच खरी वेळ. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. रावांसोबत मी घेतली आयुष्यभराची सवारी. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढले सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढले सत्व. रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. वडिलांची माया आणि आईची कुशी. वडिलांची माया आणि आईची कुशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचे वाण. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो राव आणि माझी जोडी.
महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. सासूबाई माझ्या प्रेमळ नणंदबाई हौशी. सासूबाई माझ्या प्रेमळ नणंदबाई हौशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीचा दिवस. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. खणावर खण चौकडा खण. खणावर खण चौकडा खण. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा सण. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. निसर्गनिर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी. निसर्गनिर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. मान हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा. मान हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा. रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्माचा. लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत. रावांचं नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. एका आठवड्यात दिवस असतात सात. एका आठवड्यात दिवस असतात सात. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नेसली साडी मी छान. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नेसली साडी मी छान. रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. गणपती बाप्पा वंदन करते तुला. गणपती बाप्पा वंदन करते तुला. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. धन्यवाद.